नमस्कार मंडळी, मी आहे साहिल आणि आज आहे आपला स्पेशल व्लॉग. आज आपण बघणार आहे त्रिमूर्ती सेवा रेल्वे प्रासादिक भजन मंडळ डोंबिवली दिवा कल्याण यांचा आज क्रिकेटचा महासंग्राम. तर हा मंडळ आपला रेल्वेचा भजन मंडळ आहे आणि हा मंडळ खरंच खूप नामांकित आणि खूप मोठा मंडळ आहे मुंबईतील लोकलचा. मित्रांनो, आज तारीख आहे 26 ऑक्टोबर 2025 आणि आपल्या मॅचेस होणार आहेत या डोंबिवलीला. तर आपल्याला आता डोंबिवलीला जायचं आहे आणि आज आपण क्रिकेट व भजन यापेक्षा जास्त आपल्या मंडळाची जी वाईब आहे त्याची आपण मजा घेणार आहोत. चला तर मग आपण आलो आहे गणेशभुवांच्या इथे. इथून आपल्याला आता स्पीकर नाही याच्यात रिक्षातून. रिक्षा तर आले आता 1 वाजता रिक्षातून जातोय, पण ट्रेन थांबले फाटकला. एक गाडी गेली, आता दुसरी गाडी अर्धा तास झाला आम्ही इथं थांबलोय. पोचलोय आपण आता इथे रॉयल टर्फ. त्रिमूर्ती सेवा प्रासादिक भजन मंडळ लोकल रेल्वे ग्रुप भक्तिधारा डोंबिवली आयोजित क्रिकेटचा महासंग्राम. आज आहे टर्फ. आपले देवरुखकर बुवा. सर्व तयारी चालू आहे आणि या सर्व आपल्या ट्रॉफीज आहेत, बक्षीस आहेत, खूप काय काय आहे आज. ट्रॉफी पण खूप मोठी आहे. आपले मंडळी सर्व आलेत बहुतेक.
कशाला गिफ्ट आणली उगाच मला तुम्ही?
जर्सीज, कॅप, ट्रॅक सर्व आलेलं आहे.
तुला भेटणार सर्व, जरा थांब.
हे आमच्या टीमची जर्सी, ट्रॅक, कॅप्स, सानिकाताई पण आले.
कॅप तर एकच दिसते मला.
अरे तू आमच्या टीम मध्ये.
सर्व मंडळी रेडी आहेत with track, T shirt and shoes and cap. आता पूजा चालू झाली देवरुखकर बुवांच्या हस्ते.
गोपाळ कृष्ण महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
पुंडलिका वरदे.
क्रिकेटचे सामने आता सुरुवात होत आहे, तरी सर्वांनी हा सामने जे आहेत ते व्यवस्थित पार पाडायचे आहेत. सर्वांनी व्यवस्थित खेळायचं आहे, कोणाला इजा होऊ नये याची दक्षता सुद्धा घ्यायची आहे. तर आपले ए ग्रुपमध्ये आहेत विश्वकर्मा वॉरियर्स अरुण पांचाळ, भजनी योद्धा मंगेश चौधरी, हरिओम रॉक्स हरिओम रेल्वे, त्रिमूर्ती मेळा वारकर यांचा श्यामसुंदर देवरुखकर आणि बी ग्रुपमध्ये आहेत पांडुरंगाची फलटण विजय कदम, भजनी सम्राट विजय वर्धम, माऊली फायटर्स प्रशांत मांडवकर आणि माऊली यंगस्टार हेमंत मनसेकर. आता आपण राष्ट्रगीताने सुरुवात करत आहोत. सर्वांनी कॅप काढायचे आहेत. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. जय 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 हे.
भारत माता की जय. भारत माता की जय. वंदे मातरम. वंदे
साऊंड सिस्टम इथे आहेत गण्या बुवा.
इथून रिटर्न नाही जाणार.
खरंच ही मजा तुम्हाला दुसरीकडे कुठे नाही बघायला भेटणार. आता थोड्याच वेळात मॅच चालू होईल. आपलीच पहिली मॅच आहे.
आयोजित क्रिकेटचा भव्य असा महासंग्राम आयोजित केला आहे. आलेल्या सर्व रसिकजनांचं
इथे मात्र पहिला चेंडू शेवट चेंडूचा मारा करतो तो मात्र हरी. एक धाव मिळालेली आहे. संघाचं खातं खोललं या धावेने. आता मात्र एक नावाजलेला फलंदाज त्या डोंबिवली शहरामधला आणि सुंदर असा चेंडू कटावलेला आहे. किती धाव मिळतात पाहूया. पुन्हा एकदा एक धाव, पुन्हा एकदा पहिलं आणि संघाच्या कडे दुसरं षटक घेऊन येतो साहिल.
सेकंड मॅच चालू आहे. पाऊस आलाय म्हणून सगळे आत आलेत. सिस्टम साऊंड बंद झालाय. मित्रांनो, दुपारचे 3 वाजलेत, पण एवढा बेकार पाऊस लागतो आणि काळोख झालाय.
ए बॅचचे सर्व टीम मॅचेस झाल्यात. आमची टीम सर्वात पहिला हरून बाहेर पडले. आता बी बॅचचे सर्व मॅचेस चालू होतील. चालू असताना कोणीतरी चाय आणले.
त्यांचं टॅलेंट आहे रन करायचं. इथे बॉर्डरला खूप गरज आहे. एक नंबर स्टार
चाय गरम.
ओ my God, अंपायरला हॉस्पिटलमध्ये भरती करावे.
संध्याकाळचे 6 वाजलेत. इथे आपले अंपायर प्लस कंट्रोल करतायत score card. Adesh Harekar versus Vikas Harekar, आमने सामने.
नाही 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 नाही
मांडवकर बुवा. इथे फोटो सेशन चालू आहे. योगेश बुवा विरुद्ध सतीश बुवा.
सेमवाला सेमवाला बस सेमवाला.
मांडवकर बुवा बॅटिंगला खणखणीत असा षटकार.
सेमीफायनल आहे तो, नो फायनल आहे.
संध्याकाळचे 7 वाजलेत. संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि आता पहिली सेमीफायनल मॅच होणार आहे. वर्सेस कल्प्या, फर्स्ट सेमीफायनल.
ही टीम पहिली फायनलला गेले जिंकून. आपली बिर्याणी इथे आलेली आहे.
मला पण. हाय, एक नंबर बिर्याणी.
जेवणाची सोय इथे, बिर्याणीची सोय झालेली आहे आणि मॅच चालू आहे अजून सेमीफायनल. 7:30 वाजलेत, बहुतेक संपायला 8:30 वाजतील. मित्रांनो, फायनलची मॅच, फायनलला गेल्या दोन टीमा, हे आणि हे पिंक. फायनलची मॅच, फायनलच्या मॅचचा पहिला चेंडू. वाजलेत 7:30. 7 बॉल 7 पाहिजे होते आणि आपले योगेश बॅट्समन, जो की गेल्या वर्षीचा पण गाजलेला बॅट्समन, बेस्ट बॅट्समन, 6 मारलेत. 6 बॉल 1 रन पाहिजे आता जिंकण्यासाठी फायनल. जिंकण्यासाठी फक्त एक धावा. कदमबुवा जिंकलेले आहेत. जिंकणाऱ्यांची खुशी बघू शकता तुम्ही. खरंच खूप धमाल करतात. वाटतंय आपल्याला जिंकल्याबद्दल?
मुळात म्हणजे आमचा जो परफॉर्मन्स होता तो पहिलेपासून चांगलाच होता. आमचे सगळे प्लेअर, तरी आमचा एक प्लेअर वीक आहे, तो इंजुर्ड आहे ऋषिकेश म्हणून, पण त्याची आम्हाला उणीव भासून नाही दिली सगळ्या प्लेअरनी आणि हे एकीचं बळ आहे, त्याबद्दल आम्ही आता जिंकलोय, त्याच्यामध्ये खूप आनंद आहे. धन्यवाद.
Thank you. तुमचं मनोगत व्यक्त करा, कसं वाटतंय तीन मॅच हारून?
हा, तीन मॅच मध्ये काही करता आलं नाही म्हणून.
अरे बुवा, तुम्ही 3 मॅच हरले, तुम्हाला कसं वाटतंय?
थोडं वाईट तर वाटणारच, पण काय आहे ना, कसं आहे आता लास्ट सीझनला माझा चांगला परफॉर्मन्स होता, पण आता काही फॉर्म कसा राहत नाही कंटिन्युअसली. पण बघा आता मी खूप प्रयत्न केला, बॅड लक वरती नेटला लागून कॅच आउट झालो, एकदा रनआउट झालो, पण असं होत राहतं, चढ उतार होत राहतं या खेळामध्ये.
टेन्शन घेऊ नका, तुमच्यासोबत विकास बुवा पण आहेत.
परंतु
त्यासाठी सर्वांसाठी टाळ्या होऊन जात आहेत. आता आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम चालू करत आहोत. तर आपण
जरा जरा बसलात तर बरं होईल की नाही, आता एवढा वेळ दमला.
आता बक्षीस वितरण सोहळा होणार आहे. रात्रीचे 8 वाजून गेलेत.
जण आपल्याला सपोर्ट करण्यासाठी आले तर त्यांना आपल्या मंडळातर्फे आपण एक स्मृतिचिन्ह देत आहोत, तर त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
हे सन्मान चिन्ह सर्वांना देण्यात येत आहे, प्रत्येक खेळाडूला. उत्कृष्ट फलंदाज देण्यात येत आहे, बेस्ट बॉलर, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, most valuable player, man of the match, man of the series. चतुर्थ क्रमांक, चौथा नंबरची ट्रॉफी, तृतीय क्रमांक थर्ड प्राइज, द्वितीय क्रमांक सेकंड प्राइज. फर्स्ट रँक प्रथम क्रमांक पांडुरंगाची फलटण. ट्रॉफी खूपच मोठी आहे. मोठी अशी ट्रॉफी घेऊन आले.
3 मॅच सलग हारलेले आहेत. 3 मॅच सलग हारून एवढा कॉन्फिडन्स पाहिजे माणसाचा.
मनोगत व्यक्त करताय सर्व आपले.
मी तुम्हाला सांगतो, मला इतकी आवड होती क्रिकेटची की मी स्वतः क्रिकेटचा कॅप्टन होतो.
इथे बुवांचा बर्थडे आहे का, त्यांच्यासाठी केक पण आणलेत. थोड्याच वेळात केक कटिंग होईल.
बार बार दिन ये आए, जियो हजारों साल मेरी.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. सारा दिवस आज गायचा, वाढदिवस आमच्या बुवांचा, वाढदिवस आमच्या बुवांचा, वाढदिवस सोळा रंगला, वाढदिवस सोळा रंगला. मागण्याच्या पांडुरंगाला वाढदिवस आमच्या बुवांचा, वाढदिवस आमच्या बुवांचा, वाढदिवस आमच्या बुवांचा.
लाभावे लाभावे दीर्घायू तुम्हाला, लाभावे
लाभावे दीर्घायू.
Happy birthday to you.
Happy birthday to you.
Happy
birthday to you. भाऊंचा birthday बनवाओ, भाऊंचा बर्थडे बनवाओ.
लाभावे लाभावे दीर्घायू.
Happy birthday to you. Birthday बुवा, happy birthday to you. Birthday बुवा, हॅपी बर्थडे टू you.
वाढदिवसाच्या हर्षाला येऊ आम्ही दर वर्षाला.
येऊ आम्ही दर वर्षाला, येऊ आम्ही दर वर्षाला.
आम्ही येऊनी कौतुक तुमचे करू, येऊनी कौतुक तुमचे करू.
Happy birthday to you. Zagade बुवा, happy birthday to you. Zagade बुवा, हॅपी बर्थडे.
तर मित्रांनो, आपला आजचा दिवस इथेच समाप्त झाला आहे. सर्व मॅचेस झालेत, संपलेत आणि आता सर्वजण घरी निघालेत फोटो वगैरे काढून. आपण पण जाऊया घरी आणि आजचा व्लॉग हा इथेच एंड करूया. Thank you, परत भेटू. Good night.